हे 200 रुपये या लाचखोर म्युन्सिपलवाल्यांना, यांना त्याची शेतकऱ्यांची काय दयामाया नाही आहे. इथे फणस दिसत आहेत तरी त्यांचे ते जितीवरती पेटलेत. बोला, हे पालिकेचं काम आहे म्हणून बोला.
कंप्लेंट पालिकेचंच काम आहे ते.
हे पालिकेचं काम आहे, तुमचं काम फक्त वसुलीचं आहे, तुमचं काम फक्त पैशाच्या
हो, पालिके. हो. हो.
एक मिनिट.
वसुलीचं आहे.
हो, सांगितलं मी.
काल तुम्ही यांच्याकडे 200 रुपये घेतलात आणि आज म्हणतात फक्त 100 रुपये द्या. मग कालचं 200 आणि आज 100 रुपये, आज कशी कुठून आले तुमची?
आज कन्सेशन दिलं मी.
हा इकडे कॅमेरा. हे विशाल साहेब आहेत म्युन्सिपलचे वसुली अधिकारी, या इकडच्या कॉन्ट्रॅक्टर आहेत.
हा.
हे इकडे कॅमेरा. हे लोक म्युन्सिपलवाले इथं आज गावाकडं शेतकरी या ठिकाणी फणस घेऊन आला विकायला, यांचे मनमानी कारभार हे ठरवतात इथले पैसे किती घ्यायचे, काय घ्यायचे, 100 घ्यायचे, 200 घ्यायचे, किती घ्यायचे. काल यांना आमच्या शेतकऱ्यांनी 200 रुपये दिले. आज आमचा शेतकरी त्यांना विनंती करतोय की बाबा यांना पैसे घेऊ नका साहेब, धंदा आज पण 1000-2000 फणस तिथं बाकी आहेत, तरी सुद्धा हे म्युन्सिपलचे लोक ऐकत नाहीत. हे 200 रुपये या लाचखोर म्युन्सिपलवाल्यांना, यांना त्याची शेतकऱ्यांची काय दयामाया नाही आहे. इथे फणस दिसत आहेत तरी त्यांचे ते जितीवरती पेटलेत. 200 रुपये बाजा खटाखट पाडले त्यांनी, त्यांना कुणाशी देणं घेणं नाही. काल सुद्धा या माणसाने 200 रुपये घेतले, दयामाया केली नाही. आज पण त्यांची तीच परिस्थिती आहे. साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, विशालराव, तुम्ही म्हणता ना, तुम्ही आता स्वतः सांगितलं ना, हे काम म्युन्सिपलचं आहे, ते काम पोलिसांचं आहे, ते काम तिसऱ्याचंच आहे. तुमचं काम काय फक्त वसुलीचं आहे का यावरचं?
आमचं काम वसुली,
मग हे धंदा इकडचे नीट करणार कोण?
आमचे काम वसुलीचे आहे फक्त.
हे धंदा इथलं नीट करणार कोण?
हे पालिके बघेल, पालिके बघेल.
जे रस्त्यावरती पूर्ण पसारा मांडलाय त्याला नीट करणार कोण?
हे पालिकेमध्ये कंप्लेंट टाकावं लागेल.
यांचं हे करून घ्या. बोला, हे पालिकेचं काम आहे म्हणून बोला.
कंप्लेंट पालिकेचंच काम आहे ते.
हे पालिकेचं काम आहे, तुमचं काम फक्त वसुलीचं आहे, तुमचं काम फक्त पैशाच्या
हो, पालिके. हो. हो.
एक मिनिट.
वसुलीचं आहे.
हो, सांगितलं मी. हो, बोला.
विशाल साहेब, मला एक विचारायचं आहे.
बोला ना.
आज पब्लिकला एवढा फुटपाथ देखील रिकामा नाही आहे.
हो.
पैशासाठी जर महापालिका जर असे कॉन्ट्रॅक्ट नेमून लोकांच्याकडून पैसा वसूल करण्यासाठी जर ठेकेदार नेमत असतील, गाडे वगैरे उभारत असतील, पब्लिकनं रोडनं जायचं कुठं? 12 या दरम्यान स्कूल चालू झाले तर मुलांना घेऊन जाता येत नाही, अशी परिस्थिती झाली आहे. जर 40 रुपयासाठी, 100 रुपयासाठी जर महानगरपालिका लोकांना सुविधा देत असेल आणि रोडची विक्री करत असेल तर ह्याला अर्थ काय?
कोण विकते?
आता काय करणार, पालिकेचा नियम असतात, काढतात ते, कारवाई करतात आपले, पण तरी धंदेवाले बसतात तर काय करणार?
हे पूर्णपणे चुकीचं आहे ना.
अहो विशालराव, एक तरी असा रस्त्यावरती बसलाय त्याला तुम्ही पालिकेकडे तुम्ही तक्रार केला का? फक्त पैसे घेता निघून जाता.
बर, आज बर
आमचा टेंडरच्या हिशोबाने आहे ना,
कसला टेंडर, कसला टेंडर निघाले, कसला टेंडर निघाले
साहेब, टेंडरचा विषय नाही. टेंडर आम्हाला पण समजते, निविदा आम्हाला पण समजते, कशा निघतात, काय काय निघतात, तुम्हाला वसुला ठेवल्या आम्हाला.
आम्हाला फक्त वसुलीचं काम आहे, बाकी आम्हाला काही.
पण साहेब, काल तुम्ही यांच्याकडे 200 रुपये घेतलात आणि आज म्हणतात फक्त 100 रुपये द्या. मग कालचं 200 आणि आज 100 रुपये, आज कशी कुठून आले तुमची?
मग आज कन्सेशन दिलं मी तुम्हाला, कन्सेशन देत होतो.
कशाला कन्सेशन?
तू हे कसं टेंडर भरलात ना, कन्सिजन 200च घ्या ना, हे दे 200.
काय कन्सेशन देतोय तुमचं? पैसे देणार नाही, पैसे देणार नाही. आता विशालराव मी देणार होतो पण पैसे देणार नाही. महानगरपालिकेने जी कारवाई करायची आमच्यावरती कराल का?
पावत्या हे फाडणार, पैसे हे घेणार, तुम्ही कोणाला विचारत नाही किती पैसे काय पैसे. फटाका तुम्ही आला आणि पावत्या फाडला आणि आता सांगता 100 रुपये द्या आणि 50 रुपये द्या. 1 रुपये देणार नाही. काल तुम्हाला 200 रुपये दिले तेवढेच पैसे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.